नमस्कार मंडळी. तर काल आम्ही जवळपास रात्री 3-3:15 झाले आम्हाला झोपायला. काल रात्रीचा ब्लॉग जिथं संपलेला आपण त्याच्यानंतर परत काल तुम्हाला सांगायचं राहिलं, काल 3 जण जे आमचे 4 गाड्यात पण जागा बसली नाही, मग 3 जणं राहिलेली. माझे मोठे काका, एक बाजूवाले काका आणि एक रेमतपूरचे काका होते. ते तिघा जणांना जागाच भेटली नाही गाडीत. मग त्याला बसनं, तर मग त्यांना डायरेक्ट सातारा बस भेटलेली. मग आम्ही सातारामधून एक जवळपास 30-35 किलोमीटर आतमध्ये गावात होतो. मग रात्री परत 2-2:15ला त्यांना आणायला गेलो. मग काकांनी मी गाडी घेऊन गेलेलो आम्ही 3 वाजता. मग 2 वाजता गेलेलो जवळपास, परत घरी यायला 3 झाले, झोपता झोपता 3-3:30 झाले. तर मग आता उठलो आम्ही. आता इकडे बघा, इथे तयारी चालली सगळी, मंडप बिंडप टाकायला चाललं आहे. आमच्याकडची एक प्रथा म्हणजे नवरा नवरीची हळद उतरवतात. तर मला नवरा नवरीला आंघोळ घालणार, बाकी सगळं ते तुम्हाला नंतर दाखवेनच मी, पण आता ती प्रथा चालू होईल थोडं उशिरा, एक तासाभरात ते सगळं चालू होईल. चला तर मग तेव्हा भेटू.
पाटाव काय ठेवायचं?
खिशात बस की भैया.
आरामशीर बस, आरामशीर बस, मांडी घालून.
बाई त्यांना इंग्लिश मध्ये सांगा. नमन भैया, गाडीची सीट आणा त्याला बसायला बाई. भैया आज हरलास तर आयुष्यभर हरशील.
या तोंडात गेली पाहिजे. वहिनी तोंड उघडू नका, तोंड उघडू नका. मंडवळ्यात
ए काय यार,
दोन्ही हाताने जाऊ दे.
रेमटावा रेमटावा त्याला चोरा. हरला भैया हरला.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहून बबनरावांचं नाव घेते.
Sorry sorry.
तिकडे बघ शुभम, तू जरा इकडे तिकडे.
बरं आता मी बघत नाही. आता मी बघणार.
ठीक आहे, चालतंय चालतंय.
असं करायचं दोन्ही हात, दोन्ही तसं नाही हो, असं असं घाल, असं घाल, असं घाल, असं असं घाल. पूर्ण बोटात बोट टाक आणि असं हा, आता सोड
तिरकी फिरव, तिरकं कर. काय पॉसिबल काय सांगताय?
ए दुसरा हात नाही.
आरामात आरामात तिला आरामात आदित्य वैभव शुभम.
हिसकं देऊ नको.
मग काय निघतंय?
आधीचा आदेश आला तिकडून. मग कसलं
लागेल हा तिला जरा आरामात. बस चला, बस बस, नाही सुटणार तुला.
दोन्ही हात, दोन्ही हात.
आता मी हात घालवली. बर सोडतो धर तुला पाहिजे.
मामा नाव घेतलं.
मामा नाव घे मामा.
मामा व्हिडिओ
काय कुठं?
घ्या लवकर, घ्या लवकर. ठीक आहे मीनाक्षी. काय राव मामा तुम्ही.
अरे दुसऱ्या मंदिरात बघ कसे घेतो मग आपल्या वस्तीपर्यंत पोहोचल एवढं.
नमस्कार मंडळी, तर आपली सकाळची हळद उतरून झालेली आहे. तर आता आम्ही नवरा बायकोला इकडं देवळात आणलंय पाया पडायला. तर आता तुम्हाला दाखवतो.
चलो मंदिरात.
हे बघा, हे नवरा बायको इकडे बसले आणि हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. इकडं तुळजाभवानीचं मंदिर, नवरा बायको. ओके, तर मित्रांनो आता आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरातून आलेलो. आता आलो आम्ही गावचं सुप्रसिद्ध गणपती मंदिर आणि इकडं सुरू झालं यांची परत पूजा बिजा.
आता बघू पुढे काय होतंय, कसं काय नियोजन लागतंय.
नमस्कार मंडळी, जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम.
नवरा लागे मांडवापाशी, नवराला मांडवापाशी, नवरा नवरी कशी नेशी, नवरा नवरी कशी नेशी, देईन मांडवली खंडना नवरी जिंकून नेईन, जिंकून नेईन. जुन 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 वाजंत्री वाजती वाजंत्री वाजती.
अजून 500 रुपये
तिला म्हणा त्या दोन्ही राहिल्यात पाय, दोन्ही पण पाय बुडव.
खालीच राहिले जरा.
नाही ते दिसतंय खाली तसं. उजवा पाय टाक.
हे परत धरा, परत धरा.
उजवा पाय हा धरा परत.
पाय उठवती.
एक मिनिट
त्या आधी भांडी पाच पावलं तरी, पाच पावलं तरी टाक.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
नाही, पाच पावलं टाक.
नमस्कार मंडळी, जसं की तुम्ही मागे नमस्कार, जसं की तुम्ही मागे बघितलं की आपलं नवरा नवरीला आत घ्यायचा कार्यक्रम झालेला. नवरा नवरीला आत घेऊन सगळं आपलं झालं. मग दुपारी निवांत जेवण करून आम्ही झोपलेलो. तर आता आम्ही घरात विचारलं तर इथनं सातारला जायला एक 6:30ची लास्ट बस होती. त्यामुळे मग आम्ही पटापट पटापट बॅगा भरल्या आणि आता निघालो आहे. आता इथनं आम्ही सातारला जाणार आणि सातारमधून मग मावशीकडे थांबून रात्री मला वाटते 10, 10:30ला तिथनं आपण आपल्या मुंबईच्या प्रवासाला निघू. तर ह्या प्रवासात सगळ्यांनी भरपूर साथ दिली. ह्या सिरीजमध्ये आपल्या यूट्यूबला जवळजवळ 30-32 सबस्क्रायबर्स वाढले. इथून पुढे पण असंच सपोर्ट राहू दे. आता इथून पुढे आपण आपली मुंबईमधली सगळी जर्नी शेअर करूयात. तर धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, तर मगाशी आपण जिथं बसलेलो गाडीला, तर तिथं जवळपास मी एक पाऊण तास थांबलो, पण मला काय गाडी भेटली नाही. मग तर भावानं मला गाडीवर घेऊन मेन रोडला फाट्यावर सोडला, हायवेला. मग तिथून आपल्याला एक बस भेटली, मग सातारमध्ये आलो. मग त्या मावशीकडे थांबून जेवून मग आता आम्ही 10, सव्वा 10ला निघालेलो. आता वाजले 11:30. तर आता आम्हाला बस भेटलेली आहे, आम्ही बसमध्ये थांबलेलो. आता बस थांबली इथे एका पेट्रोल पंपावर. आता इथे 1-1.5 तास थांबेल आणि मग परत निघेल. आणि शेवटी आता आपला मुंबईचा प्रवास कंप्लीट आहे. चला तर मग उद्या भेटूया.